गई. माईल जर सांगा माडी माल भूक लागेल शे भाऊ, भाजी नाही शे, मग बाकर पडेल ना, बाकर ना काला त्यावर तेल टाक देत गुई चुरी देत गुई तेल ना काला खाय भाऊ, असा दानगल्ला म्हातारा राय. हा ते आपली माय भूक लागली का आते ना पोरसले माय भाऊ भूक लागेल हा माडी, मग मॅगी खायले भाऊ, हा तो मॅगी खाय काय कवय बी आगी दिना माडी, चांगलं खावाडत जाय ना त्याला, हा खावाले चांगलं राय नाही हो. पहिल्या माया लेकरेसले कच्ची उडीद नाही दाय खावाडेत, असा दानगल्ला म्हातारा राय शरद बाबा. हो बटी बटीने असा 12 हात उडी मार देत असा सुद्धा म्हातारा होतात पहिला. खावायला चांगलं होतं, कच्ची उडी निदाय बिंजेल राहायचा काय मग कच्ची उडी निदाय खावाडेत निर्णा पोटे अनाशी पोटे. हा ते आपला लेकरे झोप माय उठणार का गोदाडा मध्ये राहतं तरी माय सांगतो माव माल पाव पाव काय काय ना आत पाव घ्या रे आप्पा तू भाजी भाकर ना काला का रे हो म्हणा आई बा. आणि या पाव खाणारा पोरेस ना हात पाय इथला डेबऱ्या येवल्या राहते हात लावा बी जीवत नाही. खावाले चांगलं पाहिजे नाही का. आता साधू महात्म्यानं सांगितलं भैया साधू लोगों को भोजन देना है, तेरे हिसाब से तुझे जो देना है वो दे दे. मग भाऊ विचारत बाबा आप ही बता दो क्या खाओगे. याला वाटच घरमा तांदूळ शेत, घरमा दाळ शे, घरमा दही शे, पीठ दिदी सुद्धा डाळ दिदी सुद्धा तांदूळ दिदी सुद्धा आणि पंगत होई जाई साधूसनी. आडूजी विचारत बाबा काय देऊ तुमले. मग साधू सांगस कचू नाही बेटा हम साधू लोग है, एक काम कर. म्हणे काय, गावरान तुपना 2 डबा ली दे. काय सांगत साधू, गावरान तुपना 2 डबा ली दे. हो भाऊ गावरान तूप अजून मन बापनी माल खावाडा नाही रे काका तुलकतान गावरान तुपना डबा देऊ रे. साधूल बी माहिती आहे गावरान तुपना डबा देऊ आणि पण मागानी पद्धत रास कचू नाही बेटा तेरे हिसाब से तुझे जो देना है वो दे दे, कागज में लिपट केला पर. अहो घर माझाच नवरा बायको दोन्ही सल्ला करता कागद मा 51 रुपया गुंडाळले येतस, 51 रुपया कागद मा गुंडाळशी लय येसान साधून आतमध्ये देस. साधूला माहिती आहे 51 पुढे जावा नाही, 21 किंवा 51. साधू इथला हुशार रास ना कमंडलू माईन एक रुद्राक्ष काढस 11 रुपया काढस फुफा करलेस ने आपला आत्मा ठी देस. भैया ये मेरी तरफ से प्रसाद ले ले और ये जो कागज में लिपट के लाया है ना इसमें एक साधु भी नहीं भोजन कर सकेगा बेटा, कम से कम 11 साधुओं को तो भोजन देना पड़ेगा. मग याले लाज वाटत साधूने आपले रुद्राक्ष बी दिना 11 रुपया बी दिनात, मग याला नेमकं काहीतरी जास्त देणं पडेल. मग माझास आणि 101 रुपया कागद मग गुंडायला यस. ज्या साधूले चहा पाजानी बी इच्छा होती नाही तो साधू 101 रुपया उपाडले घ्या. बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट या 3 लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो. त्यातला सांगायचा होता स्त्री हाट. बाईनं हट्ट धरला, म्हणले धनी बाजाराला तुम्ही जाता मी नाही का जाऊ शकत. नवरा म्हणे बाजार करणं एवढं सोपं नाही. बाई म्हणे का बरं तुम्ही करतास मी नाही करू शकत का. नवरा म्हणे आता तुम्ही ब्याऊच पेरले, एक काम कर सकाळी बाजारले जाय, बाजार करून आल्याच्या नंतर स्वयंपाक कर, डब्बा बांध आणि शेतात मी शेतातच तुझी वाट बघेल म्हणला. हाव भाऊ सकाळी मा वावर मा निंग्या बाईले बाजारले धाड, बाईनी गरमाई 100 रुपये लेनात बाजारले गई. बाजार कुठला करतात तुम्ही मालेगाव? हा हा, जो पण करत असताना. आता इथून बाई गाडीमध्ये बसली, गाडीचं भाडं होतं 20 रुपये. 20 रुपये भाडं खर्च करून बाई तिथं गावाला उतरली. उतरल्याच्या नंतर सीझन चालू होतं लग्नाचं. पहिली दुकान दिकी गई बाईले बाशिंगच नाही. बाशिंगनी दुकान दिकनी बाई म्हणे, माय म्हणा म्हणा दाखल पण लगीन व्हायले बाशिंग बांधीन कशी दिकून काय दिकू म्हणे, पहिली एक बाशिंग लिहिलेस म्हणे. बाशिंगवाल्याला म्हणे, दादा बाशिंग कसर दिलं म्हणे, 30 रुपयाला एक, 30 रुपयानं बाशिंग, 20 रुपया भाडा मग खर्च होई जायला होता. बाई पण कितला राहणार बहिणीचं 50 रुपये. अजून विचार करते, म्हणा दाखल पण लगीन व्हायले, नवरानं बी दाखल पण होईल म्हणे, त्याच ना करता बी एक लिहिलेस म्हणे, नवरान करता बी 30 रुपयानं लिहिले ना, ते बाई पण कितला राहणार, भाडं पाहिजे का नको घरचील घाले. तेवढं भाडं खर्च करून बाई घरी आली. घरी आल्याच्या नंतर बाईला नवऱ्यानं सांगितलं होतं, घरी आली बाजार करून आल्याच्या नंतर स्वयंपाक कर, डब्बा बांध आणि शेतात ये म्हणले. आता बाईनं स्वयंपाकाला बसायच्या आधी बाईच्या मनात विचार आला, माय म्हणे बाशिंग बांधेन मी दाखलपणे कशी दिकून काय दिकू, पहिले बाशिंग बांधले मग रांधाल बसू म्हणे. आता बाईने बाशिंग बांधलं आणि बाशिंग बांधल्याच्या नंतर बाई पीठ मळायला बसली. पीठ मळत असताना बाई अशी मागं पुढं हलते, हलते ना माय, बाई मागं पुढं हलते ना, हा बाई मागे ना पुऱ्या म्हण ना पीठ मळाना निंबाई ती मग माणसेच नांगलाय दिले का. पीठ मळत असताना बाई अशी मागं पुढं हलत होती. बाई मागं पुढं हलत होती आणि बाशिंगाच्या कड्या जरा जोरात हलत होत्या. बाबा बाशिंगाच्या कड्या जोरात हलत होत्या आणि बाई मनातल्या मनात म्हणत होती, माय हो मी काय मजान दिकी राहिनो, माय हो मी काय बारी दिकी राहिनो. 11 वाजे घ्यात, 12 वाजे घ्यात, 1 वाजे घ्या, नवरा वाटतं की राहता वावर माई कव येईन भाऊ बाजार करीस नाही. पण माणसाचा दुश्मन विचार करत नाही असं मन विचार करतो. माणूस विचार करत होता, पहिल्यांदा बायको बाजाराला गेली, न जाणो कधी एकटीले सोडेल नाही, पहिल्यांदा बाजारला गई आई, न जाणो बा एखादी गाडीन चाक महिने ऍक्सिडेंट मग मरी ते नाही गई भाऊ. हा वावर माई गाई गाई घर ना, वावर माई गाई गाई घर ना, चौक मा दक याने चौकमाच घर होतो. बापरे आपला घर मा नवा दांगडू चालू शे म्हणे आज ते. आई बहीण चालू होतं, मायो मी काय मजान दिकी राहिनो, मायो मी काय मजान दिकी राहिनो. याने वट्टावर चप्पल काढात घर मावना जोरमा पाय उपटीन उभा राहना तरी आई बहीण ध्यान नाही. अहो रागमाच देखी राहना. बाईने अडून नवराकडे देख, नवराला म्हणे ए माय एवढा राग म्हणा का देखा, मी काय एकलीन करता आणि तुमना करता बी एकलं येईल म्हणे. आता मला सांगा, नवऱ्यानं बायकोला कशासाठी पाठवलं होतं बाबाजी? बाजार करायला, बरोबर आहे ना? बाजार करायला पाठवलं. कोणता बाजार हो डॉक्टर साहेब, मामाश्री, कोणता बाजार? संसाराला लागणारा बाजार. जर मला सांगा, तुम्ही इथं बसलेले सगळे श्रोतेगण माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे आहेत, माझ्या बापापेक्षाही मोठे आहात तुम्ही. जर पत्नीला बाजाराला पाठवलं आणि पत्नी जर नवऱ्याच्या विरोधात बाजार करत असेल तर नवरा काय करीन? तुम्ही काय करसाल? जर तुमच्या पत्नीला तुम्ही बाजाराला पाठवलं, बायको जर तुम्हाला मना विरुद्ध मग बाजार करी, तुम्ही काय करशाल? बायकोच्या दोन कानाखाली वाजवायला हायगाई करणार नाही, बरोबर आहे ना? हा, तुमनं दकी जाई बुवा. हो, तुम्ही जर मनाच्या विरोधात बायकोनं बाजार केला तर बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगाई करणार नाही, बरोबर आहे ना इथपर्यंत? आता माझा प्रश्न प्रत्येक बसलेल्या व्यक्तीला आहे आणि प्रत्येक दादाला आहे की जर का नवऱ्याच्या मनाच्या विरोधात बायको बाजार करते तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगाई करत नाही. मग मला सांगा, ज्या नवऱ्यानं तुम्हा आपल्याला बाजाराला पाठवलंय आणि त्या नवऱ्याच्या विरोधात जर बाजार करून त्याच्याकडे गेलात तर तो नवरा हायगाई करीन का?
हाय गई करीन का? हा विनोद वजा करायचा आहे. मग जसं जसं की संसारातल्या नवऱ्याच्या मनाच्या विरोधात बाजार केल्याच्या नंतर कान उघडणी होते, तसं जगाच्या मालकानं सुद्धा तुम्हा आपल्याला बाजाराला पाठवलंय आणि बाजार करताना सावधगिरीनं करायचं. विठ्ठल विठ्ठल. आणि जो बाजार तुम्ही करताय, त्या बाईने जसा चुकीचा बाजार केलाय तसं तुम्ही सुद्धा चुकीच्या काही काही लोक बाजारात फसलेत. जे खोटं खोट्याच्या नादी आपण लागलोय आणि खऱ्याचा विसर पडलाय. त्याच्यासाठी मला पुरावा द्यायला आवडेल. रामायणाचा विषय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी फक्त विषयाला स्पर्श करणार आहे. 14 वर्षाच्या वनवासाला प्रभू रामचंद्र होते. खरं आणि खोटं सांगतोय तुम्हाला. खोट्यामध्ये माणूस कसा फसतो आणि खऱ्याचा कसा उद्धार होतो त्याच्यावर सांगायचंय मला. खोट्यात कसा फसतो माणूस. 14 वर्षाच्या वनवासाला प्रभू रामचंद्र गेले. गेल्याच्या नंतर एका ठिकाणी प्रसंग आहे, सोन्याची हरण सीतामय्याला दिसली. सोन्याची हरण सीतामय्याला दिसली. हरण खरंच सोन्याची असते का? खरंच सोन्याची असते का? अजिबात नाही डॉक्टर साहेब. सोन्याची हरण नाही या, हरण खोटी आहे. पण खोट्या हरणीच्या नादात सीतामय्यानं जगाच्या मालकाला दूर केलं. काय सांगितलं? या हरणीची चोडी, आपलं त्वचा काढायची, चामडी काढायची आणि तिची मला चोडी शिवायची म्हणले. सोनाने हरण रास का? आई जगत जननी सीतामाईला कळत नशीन का? पण बघा खोट्याच्या नादात कशी फसली. आई हरणनी चामडीनी मला चोडी शिवणीचे म्हणे. जगना मालकले समजी राहत, पण बायको सांगराणी मनीषीन जाणं पडीन. जगाचा मालक गेला, आवाज आला खोटा. बघा बरं का, सगळं खोटंच आहे. हरण खोटी. प्रभू रामचंद्रांचा आवाज आला, लखन मुझे बचा ले भैया. आवाज खरा होता का खोटा? आवाज भी खोटाच होता. सीता मैयानं लखनजीला सांगितलं, लखन आपके भैया कुछ तो संकट में है, उन्हें बचा लो जाओ. लखनजीला कळत होता, कारण 14 वर्ष संसाराचा त्याग केलेला साधू महात्मा, 14 वर्ष त्याग केलेला संसाराचा साधू महात्मा. मला सांगेल समजी राहणार तुमले, पण समजी राहणार ना? नाही ध्यान लाई ऐकी राहणार ते दिखी राहणार माले, पण मला असं वाटत बस समजी राहणार का नाही. नाही ते मग वायबर मी असाच वावरे वखरत फिराय नका काय हो. रांधेल खावा आलं पाहिजे नाही का? म्हणजे बद बद रान टाक आणि चवच दिनी नाही ते काय फायदा आहे? तुम्ही लोके चांगला आहेत म्हणेशीन मला बी सांगा ना, आवडी राहणार. बाकी नसले जर चवले आणि सवय राहणी चांगली बाजील बी नाव ठेवणार आणि किडा पाडणारा राहत असंच बा. विठ्ठल विठ्ठल.
आवाज आला खोटाच. लखन मुझे बचा ले भैया. सीता मैयानं सांगितलं लखनजीला, जाओ अपने भैया को बचा लो. लखन म्हणे वहिनी खोटं येते. सीता मैयानं सांगितलं तुमच्या मनामध्ये काहीतरी कुविचार असला पाहिजे. लखनजी घाबरले, जर माझ्या वहिनीच्या मनात माझ्याबद्दल वाईट विचार येत असतील तर मला जावं लागेल. लखनजीला माहिती होतं, पण साधूच्या रूपात होता लखन. 14 वर्ष संसाराचा त्याग केलेला, साधूपेक्षा कमी नाही, बरोबर आहे ना? आता साधू महात्माला पण दूर केलं सीतामय्यानं, प्रभूला दूर केलं, साधूला दूर केलं. आता खोटाच साधू आला, येणारा साधू पण खोटाच. त्या साधूने भिक्षा मागितली, भिक्षाम देही. साधू खरा होता का तो भिक्षा मागाली? तो पण खोटाच होता. खोटा साधूने भिक्षा मागितली, भिक्षा द्यायला सीतामय्या आली. त्याने सांगितलं, लक्ष्मण जाताना लक्ष्मण रेषा आडवी टाकून गेलेले होते, तुम्हाला तर कथाभाग माहितीच आहे. वहिनी रेषेचं उल्लंघन करायचं नाही, पण या साधूनं सांगितलं अगर भिक्षा लेनी है मुझे तो आपको मतलब तुम्हाला या रेषेच्या बाहेर यावं लागेल तर मी घेऊ शकतो. सीतामाई ऐकत नव्हते. साधू महात्म्यानं सांगितलं जर भिक्षा द्यायची असेल तर बाहेर यावं लागेल, नाही तर मी विनमुख जाईल आणि साधू सीतामय्या तुझ्या दारातून साधू विनमुख जाईल, हे पाप तुला लागेल. म्हणून सीतामय्या ते रेषा ओलांडून येते. रेषा ओलांडल्याच्या नंतर सीतामय्याला उचललं आणि पड काढली. तो साधू होता रावण. आता मला सांगा, हरण खरी का खोटी? खोटीच. आवाज आला खरा का खोटा? तो पण खोटाच. भिक्षा मागायला आलेला साधू खरा की खोटा? खोटाच होता. सगळ्या खोट्यांच्या नादात खऱ्या देवाला दूर केलं, म्हणून तो काळरूपी रावण सीतेला उचलून नेतोय. तसं आपण खरं सोडलंय, खोट्याच्या नादात लागलोय, म्हणून काळरूपी रावण आपल्याला कधी उचलतो आपल्यालाच कळत नाही. विठ्ठल विठ्ठल. साध्या सोप्या भाषेमध्ये दोन चरणाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सगळ्यांनी काय करायचंय, हाताने टाळी मुखाने नामचिंतन करायचंय. सगळ्यांनी अंतकरणापासून भजन गायचे महाराजजी.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
असो, जाता जाता मला शेवटचा संदेश सांगावा वाटतोय. खरं तर इथं सांगण्यासारखं भरपूर आहे, पण ऐकण्यासाठी तरुण पाहिजे. आता तुम्ही काय घडलेले लोक आहेत, तुमच्यासारख्या लोकांना माझं सांगणं म्हणजे ते कदाचित योग्य नसेल. तुम्ही किती सप्ताह केले, किती वाऱ्या केल्यात, किती भगवंताचं नामचिंतन केलं, त्याच्यापेक्षा तुम्ही मायबापांची सेवा किती केली हा तुमचा खरा परमार्थ असतो. जर मला घरात प्रवेश करायचा असेल, घरात प्रवेश करायचा असेल, बोलू नका, बोलू नका मायबाप, बोलू नका. घरात जर प्रवेश करायचा असेल तर पहिल्या पायरीवर पाय ठेवावा लागतो, दुसऱ्या पायरीवर पाय ठेवायचा, तिसऱ्या पायरीवर पाय ठेवायचा, मग कुठं घरात प्रवेश असतो. तसं जर का पंढरीश पांडुरंग परमात्म्यापर्यंत पोचायचं असेल किंवा नांदुरीगडाच्या देवीपर्यंत पोचायचं असेल किंवा शेगावीच्या गजानन बाबापर्यंत पोचायचं असेल, शिर्डीच्या साईबाबापर्यंत पोचायचं असेल, तर पहिल्या पायरीचं दैवत म्हणजे माय आणि बाप. जोपर्यंत मायबाप कळत नाही तोपर्यंत पंढरीचा पांडुरंग कळणार नाही, शिर्डीचा साईबाबा कळणार नाही, शेगावीचा गजानन बाबा कळणार नाही, ना तर नांदुरीची सप्तशृंगी कळणार नाही. पहिलं पायरीचं दैवत म्हणजे माय आणि बाप. जोपर्यंत मायबाप कळत नाही तोपर्यंत कोणीही कळणार नाही, कोणताच देव नाही. म्हणून मला कीर्तनातून संदेश द्यावा वाटतो की भैया, जीवनात नाही काय करता आलं तर काही करू नका, पण मायबापांची सेवा करा. तुम्ही म्हणसान महाराज मायबापांची सेवा करा, तुम्ही म्हणता आम्ही मायबापांची सेवा करायला तयार आहोत, पण काही काही ठिकाणी मायबापांचंही चुकतं. मी असा सुद्धा प्रसंग बघितला आहे.
काय झालं का? काहीच करू नका, कारण मला या लोकांना जिंकायचंय ना, म्हणून तुम्ही काय बोलू नका. नाही तर या लोकांना शांतपटानं सांगतो, त्या मला सांगतील तू नसल्यावर आमले काय दीडशानापणा शिकाडा नाही, असं नको होई जाऊ. कीर्तनना 2 तास बोलू नाही, नंतर काय काय करणार ते करलेच जा, तेवढी मर्यादा पाडत जा. मी राव का 5 वर्षना कीर्तन करावं, कीर्तन मग कधीच बडबड करू नये, कारण आपला पण लोक शिकतच नाही का. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काही काही मुलं म्हणतात महाराज तुम्ही मायबापांचं एवढं महत्व सांगतात, एवढं महत्व सांगतात, मायबाप करतात काय? तुम्ही देवाच्या पुढचंही स्थान मायबापांना देतात. भैया मायबापांना देवाच्या पुढचं स्थान देण्यासारखे ते आहेत. देवामध्ये आणि मायमधला फरक सांगतो. देव कुठंतरी तुझा भाव करतो शरद बाबा, देव कुठंतरी तुझा भाव करतो. जसं की भक्त राखी पायापाशी दुर्जनांशी तुझा भाव आहे, भक्ताचं रक्षण करतो पण दुर्जनाचा सर्वनाश करायला अजिबात हायगाई करत नाही. पण माया, मायला 2 लेकरं राहू द्या, एक दारुडा आणि एक माडकरिया, दोघांना जीव घालत असताना सेमच ताट तयार करते, तिचं नाव माया. म्हणजे देवाच्या पुढचाही न्याय करणारी माया. म्हणून मला सांगायला आवडेल की भैया भूतलावर सर्व देवांपेक्षा मोठं दैवत असेल ते म्हणजे माय आणि दुसरं म्हणजे बाप. ज्या लेकराच्या डोक्यावरनं बापाचा हात जाऊ द्या, त्या लेकराला विचारा बाप गेल्याचे दुःख काय असतं. हे माझ्या डोळ्यातली आसव, माझ्या डोळ्यातली आसव, कोणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव, कोणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, हो त्याच्या पाटक्या सदऱ्याला कशी ठिगड जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसच होत या कोणी बाबा म्हणताना, मला कसच होत या कोणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बाबाची सांगताना. ज्या पोराचा बाप गेला त्याला विचारा बाप गेल्याचं दुःख काय असतं. इथं तर आमच्या बापू साहेबांची, आमच्या नानाश्रींची आई गेलेली आहे. माय गेल्याचं दुःख काय असतं ऐका ना. ज्या आईच्यासाठी आज कार्यक्रम आहे वर्षश्राद्धाचा, ज्या आईच्यासाठी कार्यक्रम ठेवला, आणि हे आई गेल्या म्हणून सांगणे नाही, तर प्रत्येकाने डोळ्याच्या समोर ठेवायचे, ज्या आईचा कार्यक्रम आहे त्याच आईच्या कार्यक्रमामध्ये आईंची गैरहजेरी आहे, याचंच नाव जीवन आहे. ज्यांच्यासाठी एवढे लोक जमा झालेत ना त्यांची इथं गैरहजेरी आहे. सगळे लोक ज्यांच्यासाठी आले त्यांचीच गैरहजेरी, म्हणून तर मला सांगायला आवडतंय. हे हे ओ मन वाऱ्यावानी पडत एका जागी बसना, मन वाऱ्यावानी पडत एका जागी बसना, हो सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना, सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना, हो सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना. अजूनही जाईना तिचा कानामधला बोल, हिरवून नेलं माझं ममतेच सोनं. अजूनही जाईना तिचा बोललेला बोल, हिरवून नेलं माझं ममतेच सोनं. मन वाऱ्यावानी रडतई, हो मन वाऱ्यावानी पडत एका जागी बसना, सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना, सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना, सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना. सांगतो रवी किरण ठेवा तुम्ही ध्यान, मायच दुराव्याच गातो या गाणं. सांगतो रवी किरण ठेवा तुम्ही ध्यान, मायच दुराव्याच गातो या गाणं. मन वाऱ्यावानी पडत एका जागी बसना, मन वाऱ्यावानी पडत एका जागी बसना, हो सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना, सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना, सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना. बापूंची आई तर वय झाल्याच्या नंतर गेली म्हणून काय विशेष नाही, पण एखाद्या लेकराची माय लहानपणीच जाते ना, त्या लेकराला विचारावं माय गेल्याचं दुःख काय असतं, नाही का? हो, पुन्हा तिथंच येऊन उभं राहील. ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. म्हणून माझ्या कीर्तनातून संदेश असेल, जोपर्यंत मायबाप आहेत त्यांची सेवा करा, कारण त्यांच्यापेक्षा मोठं दैवत या जगात कोणतंच नाही आहे. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचं अगोदर भजन गाऊयात. त्या सावता महाराज असतील.